नमस्कार. कर्ज आणि दारू यामुळे जीवन कंगाल होते, नरकमय बनते, बेचिराख होते. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. कर्ज आणि दारू यामुळे माणसाचे जीवन बेचिराख होते, कंगाल होते, नरकमय बनते, उद्ध्वस्त होते, नाश होते, बर्बाद होते. कर्जामुळे आपलं आनंदी जीवन, आपलं सुखी जीवन, आपलं रंगमय जीवन हे दुःखमय बनते, संकटमय बनते, बेचिराख होते. कर्ज घेणे म्हणजे आपल्या उरावर ओझं करणे होय. कर्जामुळे आपलं जीवन, आपलं आनंदी जीवन बेचिराख होते. कारण आपण कर्ज घेतो, कर्ज घेताना आपल्याला फार मजा वाटते, आनंद वाटतो, खुशी वाटते, परंतु कर्ज फेडताना मात्र फार ते कठीण जाते. कर्ज फेडताना आपल्याजवळ पैसे नसतात आणि कर्ज वेळेवर फेडले नसल्यामुळे त्याचं व्याज वाढत जातं आणि व्याज वाढल्यामुळे आपलं जीवन नरक बनते, कंगाल बनते. कारण आपण वेळेवर कर्ज फेडू शकत नाही आणि एकदा वेळ निघून गेली की त्याचं व्याज वाढत जातं. व्याजावर व्याज, व्याजावर व्याज, कर्जापेक्षा व्याजात जास्त होऊन बसतं आणि मग कर्ज आणि व्याज हे भरणं आपल्याच्यानं होत नाही. मग आपण कर्जबाजारी बनतो. आपण वेगळ्या कामासाठी, एखाद्या कामासाठी कर्ज घेतलेलं असेल, परंतु ते कर्ज वेळेवर फेडावे लागतं, त्याची मुदत असते, ते मुदतीच्या अगोदर फेडावं लागतं, परंतु आपल्याच्याने ते होत नाही, शक्य होत नाही. काही काही लोक कर्ज वेळेवर फेडतात, परंतु यात खूप कमी लोक असतात. परंतु बऱ्याच लोकांना वेळेवर कर्ज फेडता येत नाही, ते फेडू शकत नाही आणि त्यामुळे व्याज वाढत जातं, व्याजावर व्याज, व्याजावर व्याज वाढत जातं आणि ते एकदम भरमसाठ व्याज होऊन बसतं आणि एवढं व्याज आणि कर्ज फेडायला त्यांना फार कठीण जातं. तर कर्ज फेडण्यासाठीच, ते व्याज फेडण्यासाठी त्याला काम करावं लागतं.
या कर्जाचं टेन्शन फार त्यांना येतं, या व्याजाचं टेन्शनही फार त्यांना येतं. लेकरांचं शिक्षण, घरचा खर्च, राशन खर्च, कदाचित एका दवाखाना लागला तर दवाखान्याचा खर्च, किराया, लाईट बिल, स्वतःचं घर असलं तरीही लाईट बिल, पाणी बिल, नळ बिल या गोष्टी असतातच. मग हे सर्व करून त्यांना हे कर्ज फेडावं लागतं, त्या कर्जावरचं व्याज फेडावं लागतं. म्हणून हे फार कठीण जातं. म्हणून कर्ज घेताना मजा वाटते, आनंद वाटतो, खुशी वाटते, परंतु कर्ज फेडताना मात्र फार ते ओझं वाटतं, कठीण काम वाटतं, संकट वाटतं, समस्या वाटती, कारण जवळ पैसेच नसतात. म्हणून जसं कर्ज घेताना आपल्याला भरमसाठ आनंद होतो, परंतु कर्ज फेडताना आपल्याला फार टेन्शन येतं, ताण येतो, रागही येतो आणि अनेक संकटं येतात. हे भरताना फार कठीण जातं. एखाद्या कामासाठी कर्ज घेतलेलं असेल, ते काम हो की न हो, कर्ज मात्र वेळेवर फेडावं लागतं, त्याचं व्याजही फेडावं लागतं. तुमचं काम हो की न हो, ज्या कामासाठी तुम्ही कर्ज घेतलेलं आहे ते काम हो की न हो याच्याशी काही घेणं देणं नाही, मात्र ते कर्ज तुम्हाला वेळेवर फेडावं लागतं आणि त्याचं व्याजही वेळेवर द्यावं लागतं. परंतु हे शक्य न झाल्यामुळं व्याजावर व्याज वाढतं, आज आणखी जास्त बोझा अंगावर होतो आणि यामुळे माणसाला टेन्शन येतं, राग येतो, त्याचं डोकं काम करत नाही, त्याला काही सुधरत नाही, त्याला काही कळत नाही, त्याला काही समजत नाही. तो विचार करतो की मी कसं कर्ज भरू, मी कर्ज कसं फेडू, मी व्याज कुठून भरू, घेताना मी कर्ज घेतलं परंतु आता मला कठीण जातंय, मला आता कर्ज आणि त्याचं व्याज भरायला फार कठीण जातंय, म्हणून मी आता कसं कर्ज भरू, कर्ज कसं फेडू, त्याचं व्याज कसं फेडू. या ताणातच तो राहतो. यामुळे, या ताणामुळे, या टेन्शनमुळे, या त्रासामुळे त्याचं आरोग्य बिघडतं, त्याच्या तब्येतीवर विपरीत परिणाम होतो.
ची प्रकृती बिघडते. काय काय जण काय काय जणांना तर ताण सहन होत नाही, त्यांना फार टेन्शन येतं, ते फार टेन्शन घेतात आणि हे टेन्शन न सहन झाल्यामुळं, त्यांच्याजवळ सहनशक्ती नसल्यामुळं ते सरळ सरळ स्वतःला संपवून टाकतात या आत्महत्या करतात. आत्महत्येचा मार्ग त्यांना सोपा वाटतो. आत्महत्या केली म्हणजे सर्व टेन्शन संपलं, सर्व खलास. परंतु असं नाही. काय काय जण सतत ताणामध्ये राहतात, सतत टेन्शनमध्ये राहतात, या कर्जाच्या या व्याजाच्या सतत टेन्शनमध्ये राहतात. जेवण न बरोबर करणं, बरोबर न झोपणं, आपल्याच धुंदीत राहणं, आपल्याच गुंगीत राहणं, सतत विचार करणं, यामुळे यामुळे त्यांची बुद्धी, त्यांचं ज्ञान भ्रष्ट होतं, त्यांचं मन काम करीत नाही, त्यांचं डोकं बरोबर काम करीत नाही आणि ते वेडे होतात. यामुळे म्हणून कर्जामुळे अनेक प्रकारचं नुकसान होतं, भयानक नुकसान होतं, फार अफाट नुकसान होतं. कर्ज वेळेवर घेतलं म्हणजे कर्ज वेळेवर फेडलं, त्या कर्जाचं व्याजही वेळेवर फेडलं तर काही नाही, कोणतं टेन्शन नाही, कोणतंच काही नाही. ज्या कामासाठी तुम्ही कर्ज घेतलं ते काम तुमचं चांगलं झालं आणि त्यातून तुम्हाला बेनिफिट मिळालं आणि ते कर्ज घेतलेलं कर्ज तुम्ही वेळेवर फेडून टाकलं आणि त्याचं व्याजही भरून टाकलं, टेन्शन फ्री, ताणमुक्त, मग फायदा झाला कर्ज घेण्याचा. परंतु जर तुम्ही कर्ज घेतलं आणि कर्ज फेडायचं विसरून गेले, व्याज भरायचं विसरून गेले आणि नंतर तुम्हाला मेसेज आला तुमचं कर्ज आहे, कर्जावरचं व्याज आहे, भरायचं आहे, किंवा लोक दारी येतात तेव्हा समजतं की आपल्यावर कर्ज आहे, त्याला कर्ज फेडायचं आहे, व्याज फेडायचं आहे. त्यामुळे आपल्याला अचानक ताण येतो, टेन्शन येतं, परंतु अचानक आपल्याजवळ पैसे नसतात आणि याचा ताण आपल्याला भरपूर येतो आणि याचाच परिणाम आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर, ज्ञानावर होतो. म्हणून कर्ज जर घेतलं तर वेळेवर फेडा, त्याचं व्याजही वेळेवर फेडा. कर्ज वेळेवर फेडलं तर काही ताण राहणार नाही, काही टेन्शन राहणार नाही. परंतु तुमची कर्ज घेण्याची ऐपत असेल, क्षमता असेल, कुवत असेल तरच कर्ज घ्या. विचार करा, कर्ज घेण्याच्या अगोदर तुम्ही फार विचार करा, गंभीर विचार करा. तर मी कर्ज तर घ्यायलो, परंतु मी वेळेवर फेडू शकतो का?
मी हे कर्ज चुकतं करू शकतो का? मी कर्ज फेडू शकतो का? मी कर्ज आणि व्याज ही भरू शकतो का? माझी ऐपत आहे का? माझी कुवत आहे का? माझी क्षमता आहे का? याचा आधी तुम्ही नीट विचार करा, चांगला विचार करा, कारण नंतर तुम्हाला गंभीर परिणाम होऊ नये, नंतर अनेक संकटं येऊ नये, समस्या येऊ नये, अडचणी येऊ नये. यासाठी कर्ज घेण्याच्या अगोदरच तुम्ही चांगला विचार करा. चांगला जर विचार केला, मनातून जर विचार केला, चांगला विचार केला तर तुम्हाला टेन्शन येणार नाही, ताण येणार नाही. म्हणून अगोदर चांगला विचार करा. आपण कर्ज फेडू शकतो का? कर्ज भरू शकतो का? त्याचं व्याज भरू शकतो का? याचा नीट विचार करा, याचं परीक्षण करा, निरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा आणि नंतरच कर्ज घेण्याच्या वाटेला लागा. जर तुम्ही वेळेवर कर्ज फेडू शकत नाही, वेळेवर कर्ज भरू शकत नाही, तर मात्र तुमचं जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं. या कर्जापायी शेतदार सगळं विकावं लागतं. या कर्जापायी जीवन नरक बनतं, कंगाल बनतं. लेकराबाळाचा वनवास होतो, सगळ्यांचाच वनवास होतो. कर्जबाजारी झाल्यामुळे सुख पळून जातं, आनंद पळून जातो, चैन पळून जाते, मजा पळून जाते. कारण जेवढं कर्ज घेतलं आहे ते वेळेवर न परत केल्यामुळं त्याचं व्याज, व्याजावर व्याज, व्याजावर व्याज वाढत जातं, भरमसाठ व्याज होऊन बसतं आणि एवढं मोठं व्याज झाल्यामुळं आपल्याला त्या ते व्याज फेडण्यासाठी आपलं घरही विकावं लागतं, शेतही विकावं लागतं आणि यामुळे आपल्याजवळ काही राहत नाही, पैसा राहत नाही, काय राहत नाही. म्हणून आपलं जीवन कंगाल बनतं, नरक बनतं, दरिद्री होतं. लेकराबाळाचा वनवास, आपलाही वनवास, सगळाच वनवास, पूर्ण जीवनच खलास. म्हणून कर्ज घेताना विचार करा, मी कर्ज फेडू शकतो का? मी कर्ज वेळेवर फेडू शकतो का? आता काय काय लोक लग्नासाठी कर्ज घेतात, शेतीसाठी कर्ज घेतात, बांधकामासाठी कर्ज घेतात, शिक्षणासाठी कर्ज घेतात, अशा वेगवेगळ्या गोष्टीसाठी कर्ज घेतात. ज्याची ऐपत कर्ज फेडण्याची आहे, क्षमता आहे, कुवत आहे, तो वेळेवर कर्ज फेडू शकतो आणि त्याचं व्याजही फेडतो. परंतु ज्याची ऐपत नाही वेळेवर कर्ज फेडण्याची, मग त्याचं व्याजावर व्याज वाढत जातं, जास्त व्याज होऊन बसतं, मग त्याला ते फेडता येत नाही. त्या कर्जापायी त्याला सगळं विकावं लागतं, तो कंगाल होतो, दरिद्री होतो, जीवन विस्कळीत होतं, जीवन खलास होतं. कारण तो वेळेवर कर्ज फेडू शकत नाही आणि त्याचं व्याजही भरू शकत नाही, म्हणजे जीवन कंगाल होतं, नरकमय बनतं. म्हणून मित्रांनो, कर्ज घेण्याच्या अगोदर थोडा विचार करा, गंभीरपूर्वक विचार करा, चांगला विचार करा. मी कर्ज घ्यायलो पण फेडू शकतो का? मी भरू शकतो का? त्याचे व्याज भरू शकतो का? याचा चांगला विचार करा.
आता पुढचा मुद्दा आहे दारू. दारूमुळे सुद्धा जीवन कंगाल होतं. दारू एक जहर आहे, दारू एक रोग आहे, महारोग आहे. दारू माणसाचं जीवन कंगाल करतं, नरकमय बनवतं. दारू ही बरी नाही, म्हणून दारू घेऊ नका, दारू पिऊ नका, दारूच्या नादी लागू नका आणि व्यसनी माणसाच्या नादी लागू नका. वाईट संगत धरू नका, दारू पिऊ नका. दारूमुळे संसार उद्ध्वस्त होतो, दारूमुळे परिवार उद्ध्वस्त होतो, दारूमुळे सत्यानाश होतो. दारूपायी माणसाने शेत विकलेली आहेत, घरे विकलेली आहेत, सर्व संपत्ती सर्व विकलेली आहे. कारण जेव्हा तो दारू पितो तेव्हा त्याला काही कळत नाही, काही सुधरत नाही, काही समजत नाही. आणि एकदा त्याला दारूची चटक लागली की त्याला ती घ्यावीच लागते. सकाळी, संध्याकाळी, दुपारी केव्हाही तो दारू पितो. थोडी नाही, जास्तीत जास्त तो दारू पितो. आणि या दारूपायी तो स्वतःला बर्बाद करून टाकतो, आपल्या परिवाराला परिवाराला बर्बाद करून टाकतो, आपला संसार उद्ध्वस्त करून टाकतो, आपलं जीवन उद्ध्वस्त करून टाकतो. लेकराबाळाचा वनवास, स्वतःचाही वनवास, सगळ्यांचा वनवास. आणि या दारूपायी तो सगळ्याचे जीवन दुःखमय करतो, स्वतःचं जीवन दुःखमय करतो, सगळ्यांचं जीवन दुःखमय करतो. म्हणून दारू हे बरी नाही, दारू जहर आहे, म्हणून दारू पिऊ नका. स्वतःचा संसार जीवन उद्ध्वस्त करू नका, लेकराबाळाचा वनवास करू नका. जीवन हे छान आहे, रंगीन आहे, सुंदर आहे, हे जीवन तुम्ही उद्ध्वस्त करू नका. कारण दारू हा महाभयानक रोग आहे आणि एकदा हा रोग लागला तो नीट होत नाही. कारण एकदा जर दारूची सवय लागली की ती सुटता सुटत नाही. किती जरी प्रयत्न केला तरी ती दारूची सवय सुटत नाही. कारण हा एकदा लागलेला रोग कधीच बरा होत नाही, कधीच सुटत नाही. असा ही अशी आहे दारू. एकदा दारूची सवय लागली, एकदा दारूची चटक लागली की ती सुटता सुटत नाही. कितीही प्रयत्न केला, काही जरी केलं तरी ती सुटता सुटत नाही. म्हणून दारू हा महाभयानक रोग आहे. दारू ही महाभयानक जहर आहे, जे जीवन बर्बाद करतं, कंगाल करतं, नरकमय बनवतं, बेचिराख करतं. म्हणून दारू घेऊ नका, दारू हे जहर घेऊ नका, पिऊ नका. स्वतःचा वनवास, लेकरांचा वनवास करू नका. वाईट संगतीमुळे, वाईट गोष्टीमुळे, वाईट विचारामुळे या दारूची सवय लागते. परंतु ही सवय घेऊ नका, ही सवय लावू नका. लक्षात ठेवा, एकदा जर दारूची सवय लागली, एकदा जर दारूची चटक लागली, ती सुटता सुटत नाही. म्हणून दारू घेऊ नका. तुम्ही म्हणता एकदा पिल्यानं काय होतं, थोडी सवय लागते, थोडीशी ब पिऊन बघतो कशी लागते ती चव घेऊन बघतो. परंतु एकदा तुम्ही चव घेता, आणि नंतर तुम्ही पुन्हा पिता, पुन्हा पिता, पुन्हा पिता आणि त्यामुळे त्याची सवय तुम्हाला लागून जाते आणि ही सवय लागलेली एकदा सुटत नाही आणि या दारूपायी तुमचं जीवन कंगाल होतं, नरकमय बनतं, तुम्ही भिकारी होता. म्हणून दारू पिऊ नका, दारू हे जहर पिऊ नका. दारू हे फार महाभयानक रोग आहे, हा रोग लागून घेऊ नका. दारू हे जहर आहे, दारू कधीच पिऊ नका. स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा. कोणी किती जरी म्हणलं जराशी घे काही होत नाही, जराशी घे काही होत नाही, असं कोणी किती जरी म्हणलं तरी स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा. जे वाईट आहे ते कधीच करू नका. जे आपलं जीवन उद्ध्वस्त करते, जो जे आपल्या परिवाराचा नाश करते, आपल्या संसाराचा उद्ध्वस्त करते, जे आपल्या काही कामी नाही, जे खूप वाईट आहे, भयानक आहे, आपलं जीवन बर्बाद करतं, सत्यानाश करतं, ते कधीच काम करू नका. म्हणून हे पेय, हे दारू पेय घेऊ नका. हे फार महाभयानक रोग आहे, जहर आहे, म्हणून दारू कधीच पिऊ नका. स्वतःचा स्वतः जीवन कंगाल करू नका, स्वतः जीवन नरकमय बनवू नका. म्हणून दारू ही कधीच पिऊ नका. दारू पिल्यावर तुम्हाला काही समजत नाही, काही सुधरत नाही, काही कळत नाही आणि दारूपायी सर्व तुमचा सत्यानाश होतो, नाश होतो. म्हणून दारू ही पेय घेऊ नका, दारू पिऊ नका. कारण दारूमुळे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, सगळ्यांचा वनवास झालेला आहे, बर्बाद झालेला आहे. म्हणून दारू हे जहर घेऊ नका आणि आपल्या लेकराबाळाचा, परिवाराचा सत्यानाश करू नका. कारण दारू ही चांगली नाही, याची सवय लावू नका, याची आदत लावू नका, याची सवय लावून घेऊ नका, हा रोग लावून घेऊ नका, या रोगाची लागण करून घेऊ नका. पण दारू कधीच पिऊ नका, कारण दारू हे जहर आहे, महाभयानक रोग आहे. म्हणून हा रोग लागून घेऊ नका. मनावर नियंत्रण ठेवा, आपल्या मनावर नियंत्रण ठेवा. कोणी कितीही म्हणो, कोणी कोणी कितीही काही करो, कोणी फुक्कट पाजो, तरीही दारूच्या नादी लागू नका. वाईट संगत धरू नका, वाईट गोष्टी धरू नका, वाईट गोष्टीचा विचार करू नका, त्याच्या नादीच लागू नका. जे वाईट आहे त्याच्या नादी लागूच नका. चांगलं जीवन जगा, छान बोला, छान राहा, मस्त राहा, टणटणीत राहा, दणदणीत राहा. परिवार खुश ठेवा, आनंदी ठेवा, सर्वांना खुश ठेवा, आनंदी ठेवा. या दारूमुळे आरोग्य बिघडतं, या दारूमुळे शरीर बिघडतं, या दारूमुळे आयुष्य कमी होतं, या दारूमुळे खूप भयानक रोगं होतात, या दारूमुळे जीवन बर्बाद होतं. म्हणून हे जहर घेऊ नका आणि स्वतः जीवन बर्बाद करू नका.
अशा प्रकारे कर्ज आणि दारू यामुळे जीवन कंगाल होते, नरकमय बनते, बेचिराख होते. म्हणून कर्ज आणि दारू यापासून सावध राहा, सतर्क राहा. दारूच्या नादी लागूच नका, कारण दारू महाभयानक रोग आहे. दारू पिऊच नका, घेऊच नका, त्याच्या नादीच लागू नका, त्याच्याकडे बघूही नका. आणि कर्ज आपली ऐपत असेल, कर्ज फेडण्याची ऐपत असेल, क्षमता असेल, कुवत असेल तरच कर्ज घ्या, अन्यथा कर्ज घेऊ नका. कारण कर्ज आणि दारू यामुळे जीवन कंगाल बनते, नरक बनते. म्हणून कर्ज आणि दारू यापासून सावध राहा, सतर्क राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.